हिवाळ्यात थालीपीठ खायची मज्जाच वेगळी आणि त्यात भोपळ्याचे गरम गरम थालीपीठ म्हणजे मज्जाच. मग काय, 2 भोपळे स्वच्छ धुवून किसून घेतले. त्यात टाकली हिरवी मिरची लसूणची पेस्ट, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ. मग त्यात टाकली थोडीशी हिंग, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घेतला, त्याला थोडासा ओला करून घेतला. मग थोडंसं पीठ घेऊन ते छान पसरवून घेतलं. तवा गरम झाला की त्यावर ते थालीपीठ टाकलं आणि 2 मिनटं छान शिजवून घेतलं. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी करून घेतलं. तुम्हालाही आवडतात का भोपळ्याचे थालीपीठ? कमेंटमध्ये नक्की सांगा.